मराठी विरुद्ध अमराठी वाद निर्माण केलाय. राज ठाकरेंना आता भाजपचा चेहरा कळला असेल, रोहित पवारांचा निशाणा. अमराठी व्यापाऱ्यांच्या शक्ती प्रदर्शनाला प्रत्युत्तर म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज मीरा भाईंदर शहरात मोर्चा काढण्यात येणार. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारलेली असून प्रतिबंधात्मक कारवाईला सुरुवात केली आहे. पोलिसांनी सोमवारपासून मनसे आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा देण्यास सुरुवात केली. मात्र मंगळवारी पहाटे 3:30 वाजता मोठ्या फौजफाट्यासह पोलिसांनी मनसे नेते अविनाश जाधव यांचे निवासस्थान गाठले. त्यांना ताब्यात घेतले तर अविनाश जाधव यांच्यासह अनेक मनसे पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आता यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. रोहित पवार यांनी म्हटलंय की परप्रांतीय व्यापाऱ्यांना तुम्ही मोर्चाला परवानगी देता, मात्र मराठी माणसाला परवानगी देत नाही, अशी भूमिका प्रशासन घेत आहे. हिंदी सक्ती विरोधात हा लढा होता, मात्र भाजपने हा लढा बिहार आणि मुंबई महापालिका इलेक्शनसाठी केला आहे. मराठी विरुद्ध अमराठी असा वाद निर्माण केलेला आहे, ही दुटप्पी भूमिका आहे. rajthackeray आणि भाजपचा खरा चेहरा त्यांना कळलेला असेल, ते आता कोणता निर्णय घेतात हे बघावं लागेल, अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी घेतलेली आहे.
भाजपचं हे सोयीचं राजकारण आहे. काही दिवसांपूर्वी परप्रांतीयांचा एक मोर्चा झाला, त्याच्यामध्ये अशी चर्चा आहे की त्याला लागणारा जो निधी आहे हा भाजपकडनं देण्यात आला होता. मोर्चा झाला, मोठा झाला, पण तिथं कोणाला थांबवलं नाही. पण जेव्हा मराठी माणसांनी ठरवलं की मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी आपण एक मोर्चा काढावा, कालपासून मनसेचे जे नेते आहेत, माजी आमदार आहेत, जे कुठले पदाधिकारी आहेत, नाहीतर जे कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्यांना पकडण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. मग ह्याला आपण काय म्हणणार? एका बाजूला तुम्ही परप्रांतीयांना परवानगी देतात आंदोलन करण्यासाठी, मोर्चा काढण्यासाठी, दुसऱ्या बाजूला मराठी भाषेसाठी एक आंदोलन करणारे नाहीतर एक मोर्चा काढणाऱ्या लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकता. याच्यावरनं कुठेतरी दुटप्पी भूमिका ही सरकारची आपल्याला कळते. एक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आम्ही सर्वजण मराठी लोक कोणाला म्हणतो? जे महाराष्ट्रात जन्मलेले आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरून गुजरातवरनं असतील, राजस्थानवरनं असतील, साऊथ नॉर्थ कुठलेही असतील, महाराष्ट्रात जन्मले तरी असतील, नाही तर अनेक वर्ष महाराष्ट्रात राहतात, पण मराठी भाषेचा अपमान हा त्यांच्याकडनं कधी झाला नाही आणि होणार नाही. मराठी संस्कृतीचा त्या ठिकाणी अपमान होणार नाही. ही मराठी माणसं आहेत. पण आपण जर बघितलं तर मुद्दा काय होता? दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले काय विषयासाठी?
की मराठी हिंदी सक्ती जी पहिलीपासून चौथीपर्यंत केली जाते त्यासाठी हे सर्व लोक एकत्रित आले, एक ताकद उभी राहिली आणि मग सरकारला GR मागे घ्यायला लागला. म्हणजे हिंदी सक्तीच्या विरोधात हा लढा होता, पण भाजपने याला बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आणि मुंबईचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून याला हिंदी सक्तीवरनं विषय कुठून घेऊन ठेवला, मराठी विरुद्ध अमराठी नाहीतर परप्रांतीय. याचा फायदा त्यांना दोन ठिकाणी होऊ शकतो. एक मुंबई इलेक्शनसाठी, जसं विधानसभेमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा केला, लोकसभेसाठी हिंदू मुस्लिम केला, तसा आता मराठी विरुद्ध अमराठी करण्याचा प्रयत्न सरकारकडनं केला जातोय. म्हणजे विकास राहिला बाजूला, नोकऱ्या राहिला बाजूला, महिला सुरक्षता राहिला बाजूला, शेतकरी राहिला बाजूला, पण फक्त भेदभावाच्या राजकारणावर राजकीय पोळी भाजप भाजण्याचा प्रयत्न करते, फक्त महाराष्ट्रात नाही तर बिहारमध्ये सुद्धा. त्यामुळे ही जी काय भूमिका आहे ही दुटप्पी भूमिका नाही तर फक्त राजकीय भूमिका भाजपच्या नेत्यांची आता कुठेतरी डोळ्या लोकांसमोर यायला लागलेली आहे. त्यामुळे rajthackeray साहेबांना आता भाजपचा खरा चेहरा कळला असेल. येत्या काळामध्ये ते त्या बाबतीत काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागेल. पण येणारं प्रत्येक इलेक्शन हे डोळ्यात तेल घालून आपल्याला लढावं लागेल, मराठी हक्कासाठी, महाराष्ट्राच्या हक्कासाठी आणि महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या विकासासाठी हे लढा आपल्या सगळ्यांना लढावा लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.